सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. सातारा जिल्ह्यातील दहा पालिकांच्या नगराध्यक्ष पदासाठी सोमवारी आरक्षण सोडत. सातारा जिल्ह्यातील दहा नगरपालिकांच्या नगराध्यक्ष पदासाठी सोमवारी आरक्षण सोडत होणार आहे. सोमवारी मंत्रालयात आरक्षण सोडत होणार असून त्याबाबतचे पत्र सरकारतर्फे जाहीर करण्यात आले आहे. थेट नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सोडत करताना मागील आरक्षणाचा विचार केला जाणार की नवीन आरक्षण सोडत होणार याबाबतची उत्सुकता वाढली आहे. रहिमतपूर येथील रस्त्यांच्या प्रलंबित कामांबाबत तीव्र आंदोलन छेडू, आमदार शशिकांत शिंदे. रहिमतपूर येथील रस्त्यांच्या प्रलंबित कामाबाबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले होते. या उपोषणाला आमदार शशिकांत शिंदे यांनी पाठिंबा दिला असून तक्रारीबाबत योग्य कारवाई न झाल्यास दांडकी घेऊन बांधकाम कार्यालयात जाण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळावे, रणजित सिंह देशमुख. महायुती सरकारने निवडणुकीवेळी शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळावे, ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित सिंह देशमुख यांनी सरकारकडे केली आहे. महायुती सरकारने जाहीरनाम्यातील कर्जमाफीचे आश्वासन पाळून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजारांची मदत तात्काळ करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. ओबीसी महासंघाचा साताऱ्यात आक्रोश मोर्चा. महाराष्ट्र शासनाने काढलेले जी आर तत्काळ रद्द करण्यासाठी सातारा जिल्हा ओबीसी महासंघातर्फे शुक्रवारी मेळावा घेत जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. O B C, V G N T, S B C, S C N T या समाजाच्या वतीने काँग्रेस भवनात मेळावा झाला. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. जामिनासाठी पाच लाखांची लाच घेणारे जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम बडतर्फ. गेल्या काही महिन्यांपूर्वी एका केस संदर्भात पाच लाखांची लाच घेणारे जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांना बडतर्फ करण्यात आले आहे. त्यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने शिस्तपालन समितीच्या चौकशीच्या अहवालानंतर बडतर्फीची कारवाई केली आहे. उच्च न्यायालयाने त्यांना एक ऑक्टोबर पासून पदमुक्त होण्यास सांगितले आहे. जीएसटीच्या दोन अधिकाऱ्यांना वीस हजारांची लाच घेताना सातारा येथे अँटी करप्शन ब्युरोकडून अटक. वस्तू व सेवा भवन सातारा येथील दोन राज्य कर निरीक्षकांना वीस हजारांची लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोने अटक केली आहे. रोहन सतीश देवकर राहणार देगाव तालुका जिल्हा सातारा व अक्षय मोहन फडतरे राहणार देगाव तालुका जिल्हा सातारा या दोन राज्य कर निरीक्षकांना वर्ग दोन पदाचे अधिकारी अँटी करप्शन ब्युरोने सातारा येथे लाच घेताना अटक केली आहे. जीएसटी टॅक्स वरील दंड माफ करण्यासाठी त्यांनी लाच मागितली होती. कराड येथे दुर्गा मूर्ती विसर्जनावेळी नदीत बुडून युवकाचा मृत्यू. मालखेड तालुका कराड येथे कृष्णा नदीपात्रात गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी उतरलेल्या लक्ष्मण औदप्पा गंगनमल्ली वय पंचवीस राहणार वाठार तालुका कराड याचा कृष्णा नदीत बुडून मृत्यू झाला आहे. पाण्याचा अंदाज न आल्याने काही अंतर वाहत जाऊन तो बुडाला. महापुरामुळे म्हसवड येथील माणगंगा नदीच्या पुलावरील रस्ता खचला. काही दिवसांपूर्वी म्हसवड येथे अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाला होता. त्यामुळे पावसामुळे बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. म्हसवड येथील पुलावरील रस्त्याची यामुळे हानी झाली आहे. पुलावरील सळ्या पूर्णपणे उघड्या पडल्या असून रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे. मात्र दुसरा पर्यायी मार्ग नसल्याकारणाने दररोज असंख्य वाहने याच पुलावरून वाहतूक करत आहेत. या पुलाची तत्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी वाहन चालक व नागरिकांच्याकडून होत आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या कारभारावरून कोरेगावातील नागरिक आक्रमक. कोरेगाव नगरपंचायतीच्या गलथान कारभाराविरोधात कोरेगावातील नागरिक आक्रमक झाले आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवकांच्या नेतृत्वाखाली नागरिकांचा नगरपंचायत कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला होता. नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांच्या गलथान कारभारामुळे शहरातील सोयीसुविधा बोजावरा उडाला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाल्या आहेत. याच्या विरोधात मोर्चा काढून नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारला. आंबवडे संमत वाघोली तालुका कोरेगाव येथील भवानी नगर वाळवंट वस्ती शिवारात बिबट्याचे दर्शन. आंबवडे संमत वाघोली तालुका कोरेगाव येथील भवानी नगर वाळवंट वस्ती शिवारात बिबट्याचे दर्शन झाले आहे. ग्रामीण भागात अचानक दिसलेल्या या बिबट्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांमध्ये हे दहशतीचे वातावरण आहे. प्रशासन व वन विभागाने याची तातडीने दखल घेऊन योग्य ती काळजी घ्यावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.